तर हॅलो गाईज, मी आदित्य, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल मी कोकणीमध्ये. तर आता मी गावी आलो आहे बऱ्याच दिवसांनी. तर आज आम्ही आमच्या जमिनीत आडा घालणार आहे, पण हा आडा आपल्या इतर आड्यांसारखा नाही आहे, हा कुठच्यातरी वेगळ्या पद्धतीने आम्ही घालणार आहे. म्हणजे बेसिकली एक जुगाड करून घालणार आहे. तर आता मी तुम्हाला इकडे बघू शकता, हे माझं घर आहे समोर गावचं, आणि हा बघू शकता हा इकडे आडा. सो आमच्या एरियात आम्ही जिकडे आता राहतो तिकडे बरेचसे गवारेडेसुद्धा आहेत आणि आम्ही आत झाडं लावले आहेत. सो जर हे असंच उघडं राहिलं तर गवारेडे आतमध्ये जाऊन झाडांची वाट लावून टाकतील. बघू शकता बरीचशी सुपारीची, नारळाची वगैरे झाडं लावली आहेत. तर आज आता आम्ही हा आडा कंप्लीट करणारच आहे आजच्या दिवसात. तर तुम्हालासुद्धा दाखवतो की आम्ही कशा पद्धतीने करणार आहे. सो तुम्हीसुद्धा बघा. तर आता आम्ही चाललो आहे लांजात, जे हार्डवेअर म्हणून आपल्याला काही सामान घ्यायचं आहे हा आडा बनवण्यासाठी, सो ते घ्यायला. तर चला. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही निघालो आहोत आमच्या घराच्या इकडून लांजात जायला. तर चला लांजात जाऊया आणि ते सिमेंटचे पोल घेऊन येऊया.
तर आता आम्ही पोचलो आहोत इकडे. बघू शकता हे हार्डवेअरचं दुकान इकडे आलं आहे. तर ह्यांच्याकडे आता आम्ही ते सिमेंटचे पोल घ्यायला जाणार आहे. तर बघू शकता आता आम्ही उतरलो अशी. तर आता आम्ही इकडे आलेलो आहोत, गाडी अशी लावून घेतली. तर आपल्याला इकडूनच ते पोल घ्यायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, हे आहेत अशा टाईपमध्ये सहा फुटाचे. तर असे आम्ही आठ घेतले आहेत पीस. तर आता हेच आम्हाला उचलून न्यायचे आहेत. तर मित्रांनो बघू शकता, तर आता आम्ही तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, आम्ही जिकडून आलो तो आमच्या घराचा इकडचा कच्चा रस्ता आहे. सो कोण आता पाऊस पडल्यामुळे रस्ता भिजला आहे. सो कोण थ्री व्हीलर टेम्पोवाले किंवा हे टेम्पोवाले यायला बघत नव्हते. तर आता आमची गाडी तशी आम्ही आणली होती, तर आम्ही जुगाड केला आणि या सीट पाठच्या काढून टाकल्यात आणि एवढी स्पेस तयार केल्यात. आता बघूया बसून की ते पोल बसतायत का गाडीत. सगळे तर माझ्या मते बसणार नाहीत आठचे आठ, आपल्याला अजून एक फेरी मारायला लागेल ते न्यायला. तर आता पप्पा तिकडे बघतायत उचलायला, म्हणजे आता ओनर आहेत नाहीत दुकानाचे, तर तेच त्यांनी फोन लावला आहे आता त्यांना. तर बघू शकता आता हे पप्पांनी इकडे वाळूच्या गोण्या आणल्यात उचलून, जेणेकरून ते नीट बसवता येतील आपल्याला एका लेवलमध्ये.
पोल घ्या पोल भाऊ, कालपासून पाठवतोय की हलणार नाही.
तर आता त्या दादाला बोलवलं आहे दुकानवाल्या, तर आता त्याच्याच त्याचीच हेल्प घेतोय आम्ही आणि आता हे उचलून गाडीत ठेवूया.
बसेल ना, जाऊ दे पुढे गेला तरी चालेल.
पकड़ा एक आगे जाना पड़ेगा आपको.
बसेल काय नाही, तिरपा टाक, तिरपा घे, किती बसतो बघ.
आठ है
चार चार नाही हो. आता कधीपासून कालपासून मला पाठवतोय ऑटो.
ये फाटक है ना, ये खुला रखना मंगा, ऐसा रखो सरल.
ठीक आहे, चल पप्पा बघूया.
नहीं वो रिवर्स उल्टा जाएगा तो
काय
तर मित्रांनो बघू शकता पूर्ण तर बसला नाही, गाडी आपली लहान पडते जरा, अर्धा बाहेर येते. आता बहुतेक डिक्की ओपन ठेवून घेऊन जावं लागेल.
गाड़ी का वाट लगा. ये इसको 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 उठा. हाँ, अभी डाल.
इधर इधर इधर
ये हम्म.
तर आता हे इकडे हे अजून एक ही गोणी आणून ठेवले आणि असे आता आम्ही ॲडजस्ट करतो आहे. आता बघूया एका टायमिंगला किती जातील. जास्त पण लोडिंग करून घेऊन नाही जाऊ शकत, कारण की आमच्या इकडे चढावसुद्धा आहे. सो त्या चढावावर गाडी चढली पाहिजे. तर आता बघूया किती बसत आहेत.
जाईल ना डिक्की ओपन ठेवू. आता बघ काय जुगाड केलाय तो. कालपासून दिवस वाया गेला तो उम्या तिथे येऊन बसलाय सकाळपासून. बोलतो कुठे आहे फोन?
काढलं की
मग आपतो नको बाबा, माझं इथे सीट नाही बसणार परत. हा ठीक आहे.
तिकडे पण लावायचं. पिशव्या काढा, पिशव्या दोन पुढे ठेवा, दोन्ही पुढे ठेवा.
तर आता हे दोन इकडून असे बसून घेतलेत, आता हा तिसरा आहे. बघूया किती बसत आहेत. एकाच फेरीत गेले तर चांगलंच आहे, डबल राऊंड नाही मारायला लागणार.
पाच में घ्या, इसमें हाँ
तर बघूया. तर आता बघू शकता चार तर बसले त्या साईडला, आता चार इकडे अप्रॉक्सिमेटली बसले पाहिजे. तर बघूया एकाच राऊंडमध्ये आपले घरी जातील पोल सगळे.
एक मिनिट एक मिनिट माझ्या पायावर फिरेल चढायचा. या शकतो पाच में घ्या.
हा बस.
हाँ
तर बघू शकता मित्रांनो फायनली बसवल्यात आटी.
एक नंबर. बंद नाही होणार ना डिक्की?
नाही ना होणार ना होणार, अशी नको अशी नको, अजून डिक्कीची वाट लागेल, अशीच ठेवून जाऊया.
नाही
तर मित्रांनो आता ही अशीच ओपन ठेवून आम्ही हळूहळू गाडी चालवत घेऊन जाणार आहे. तर चला दरवाजा लावून टाकतो. चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही इकडे खड्डे मारून घेतोय ते पोल उभे करण्यासाठी. एक थोड्या थोड्या अंतरावर आम्ही असे हे खड्डे मारून घेणार आहे आधी, आणि मग त्याच्यात आपण पोल उभे करणार आहोत. तर चला आता आम्ही अशा प्रकारे सगळे खड्डे मारून घेतो. जर आपल्याला डीपच करायचा आहे तो, कारण की हा पोल एक फूट खाली जाईल आणि वरचे पाच फूट हा वरती राहील. हा टोटल सहा फुटाचा आहे. सो हे एवढे एक फूट खाली राहील. सो तेवढा आपल्याला खोल हा खड्डा करायचा आहे. तर चला आता आम्ही खड्डे मारून घेतो. तर मित्रांनो बघू शकता इकडे आम्ही एक खड्डा मारला आणि त्याच्यात हा पोल उभा करून घेतला आहे. मी दाखवू नाही शकलो तुम्हाला, मी रेकॉर्डिंग ऑन करायचं विसरलेलो. तर बघू शकता ह्याच अँगलने आता आम्ही एक रश्शी बांधून घेतली आहे आणि तिकडे लास्टला जिकडे एंड होतं आहे तिकडे आता आम्ही खड्डा खणून एक पोल मारून घेतो आहे. ही आम्ही रश्शी लावण्याचं कारण म्हणजे हे जे आम्ही पोल लावतोय ते एका लाईनमध्ये स्ट्रेट यावे म्हणून आम्ही रश्शी लावून घेतले. तर बघू शकता हा मध्ये जो कोसळलेला होता तो मी आणि मामांनी असा इकडे तोडून इकडे साफ साफ करून ठेवलं आहे. आणि हे बघू शकता इकडे आपण आता दुसरा खड्डा मारतोय.
मी काढतो दे.
ह्यानी करेन, ह्यानी वळण मस्त येते, ह्याचीच आहे वाटतं.
तर बघू शकता आता हा साधारण एक फूट एवढ्या डीप आम्ही हा खड्डा मारून घेतला आहे. सो आता दुसरा पोल आणूया गाडीतून आणि तो इकडे उभा करूया.
आणतो आम्ही.
कसं टाकणार आहे आपण मग?
ही बघ ना,
असं असंच ना?
हां असा
ही आतमध्ये. हां
सांभाळा, काय सांभाळा, सोडत नाही इथून.
नाही फिरला तो.
बरोबर आहे ही आत.
नाही असं आहे, हे असंच आहे.
हां हां हां
आता ह्याच्या टोक आणि त्याचं टोक बघा लाईनीत येतं काय येतं. आधी तर ते मधलं दाब रे.
काय
मी धरलंय. थांब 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 थांब, दाबतो मी दाबतो.
हां धरले बघा मामा, तुम्ही जाऊन बघा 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 मामा,
एक मिनटं थांबते, तिकडे हे येत आहे ना, झाडी येते म्हणते दिसत नाही तो.
तिकडे ढकलले पुढे.
येते येते.
हम्म.
येईल ते काय, ते पुढे हे आहे ना, तिथे मध्ये पोल आला की तो लाईनीत आहे.
हां तो लाईनीत
मॅच होतोय.
बरोबर आहे ना?
हो हो.
इकडला ठोका. आता बघा अशी.
तर मित्रांनो बघू शकता हा पोल आम्ही सक्सेसफुली उभा करून घेतला आहे, विदाऊट एनी सिमेंट टाकता, काही न करता, फक्त दगडी टाकून आणि माती टाकून आम्ही ह्याला असा उभा केला आहे. हा जरासाही हलत नाही आहे. आता दोन तर आम्ही लावून घेतल्यात, आता ह्या ह्याच्यात अजून दोन येतील आणि मग आपण ह्यांना बांबू बांधून घेणार आहोत, जेणेकरून ते दिसायला सुद्धा चांगलं दिसेल आणि ते लॉंग लास्टिंगसुद्धा राहील. तर मित्रांनो बघू शकता सगळे पोल आम्ही उभे करून घेतलेत एका रांगेत नीट प्रकारे. तर आता आम्ही मामाच्या घरी बांबू आणायला चाललो आहे. तर चला बांबू घेऊन येऊया आणि ते आपल्याला असे आडवे या पोलला बांधायचे आहेत. तर चला बांबू आणायला जाऊया.
इकडून जायला लागेल.
हे बघू शकता फणस आले आहेत.
ते कवर असं झालं असतं ना.
नाही माझ्या पऱ्याला पाणी असेल थोडा.
काय नाही, इथं त्यावेळी आम्ही आंबोली करतो.
हम्म.
काय नाही, आंबोली
तर हे बघू शकता, हे इकडे बांबू लावलेले आहेत. तर आता आम्ही हेच कापणार आहे एक एक करून आणि आपल्या हे जमिनीजवळ नेऊन ठेवणार आहे.
बाहेरचा पण जुना आहे, त्याच्या आतला पण जुना आहे.
तर चला आता हे यांना तोडायला चालू करूया.
जरा वर मार, वर मार, ए वर मार बाबा. बोळसा जरा व्यवस्थित मारा, नाही मी आपला देतो तोडून.
हा बघू शकता, एक बांबू आता तोडलाय, एवढा लांब आहे.
आपल्या बोळसा दे आणि हे.
तोडलेला असेल तर तोडलेला पडला.
वाचला.
इकडे ठेव आपण. अरे आपण हे नाही आणली, दोरी नाही आणली.
असू दे, दोन दोन खांद्यावर टाकून घरी यायचं.
हो, उडी मारतो.
काका तरी उमकालू नको, त्यांचा हात आणशील.
लय लांब आहे.
ले लद्दाख, ले लद्दाख.
अरे नको तू इथे दाखवते.
जा पुढं.
दाबीत नको तू.
येताय कुठं अडकला? अरे
नाही रे लका.
तिकडे येईल. उठ, तिकडे बघूया.
बारा रेड्याची दात काढायची.
आता वर, आता वर, आता घे तिथं, तिथं घे, आता घे.
येशील तेव्हा ना माझ्याकडं. आता जा झाली. इथे इथे उडव, इथे उडव, ह्या पेराजवळ उडव.
कोयती टाक ती उचल.
चिमकाडा आला.
काढू का ते वरचं? जाऊया का?
चल.
तर मित्रांनो बघू शकता सगळे बांबू आम्ही फायनली आणलेत.
ते बाजूला वायर आहे.
कसे आणलेत ते आमचं आम्हाला माहिती आहे. खूप असं थकलो मी बांबू आणता आणता, म्हणून रेकॉर्डिंगसुद्धा केली नाही मी नंतर. तर बघू शकता फायनली सगळे बांबू आणलेत आमच्या इकडे. तर आता हे दादा लोक आणि पप्पा इकडे बांधून घेत आहे ते
नको ती भोसक्यात नको ती काली वायर टाकतील त्यांच्याकडे.
आहेत आहेत वायर आहे. हा त्याच्यातून वायर फिरवीन काय उमेश, त्याच्यातून वायर येतील, काय टेन्शन नाही, सगळा पॅक करून टाकणार.
कुठच्या त्या होलांमधून.
हा कॅबल वायर,
हां
अजिबात जागा राहणार नाही मग.
फिरो डायरेक्ट उभा कर, करू बा करू बा, मुदा इकडे कर, चंडा जाऊ दे तिथे.
कर उभा तू.
चला आधी चाय घ्या, चला सगळं सगळे चाय घ्या, चाय घ्या, चाय बेक.
हा एक अरे, चाय आ गया.
चायला मी मागे येतो आणि इकडे येतो. जा दे पाय देस, पाय देस जा, चल पाय देस होय देस पाय.
बस बस.
एवढा काम करताय. ओय, उठा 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 उठा, हटो हटो हटो, अरे गुडी आई
अरे काय म्हणताय काय, पंखा फिरताय,
फिरताय.
पंखा फिरताय.
दोन नंबर खाली घ्यायचा झोपतो असा धर, म्हणजे घेता येईल. ओके आधी चाय घे, आधी चाय घे.
पट्टी घे, पट्टी घे. आधी चाय मग बाय.
आधी चाय, पहिले चाय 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 कॉफी चाय कॉफी, नंतर पाहिजे तर कॉफी देईन, ब्लॅक कॉफी मिळेल पण मग.
चाय कॉफी चाय कॉफी.
शे कामगारच बिस्कुट बिस्कुट पण नाही.
अरे
ह्या बा पुढं आणला अख्खा.
हे घे, हा घे.
नको नको नको, ता पार्सल आहे, नको नको.
<laughs> धर. आणि ते फरसाण आहे आतमध्ये, जा ना घेऊन ये ना जा.
हा, माणूसच भारी आहे.
उठणार नाही. भाऊजीने कमी तुम्ही कापला ना,
अरे कंजूस कोण भाऊजी तुझा? थांब ठीक आहे,
भाऊजी कंजूस ना. ती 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 बारकी द्या.
ठीक आहे, मोठी बंद धर वर.
कशाला दाखवतो थांबा, ती वरती मार.
अरे धर, गाठ नको मारू, धर ते सोड.
तर मित्रांनो बघू शकता फायनली आपलं काम झालेलं आहे. आता अप्रॉक्सिमेटली पावणे सात वाजले आहेत. सो बघू शकता पूर्ण इथपासून ते त्या एंडपर्यंत हे बघू शकता एवढं काम झालं आहे. हा एवढा भाग ठेवला आहे. ह्याचे आता आम्ही हे दोन बांबू जे ठेवले आहेत त्याची एक सल्टी बनवून इकडे लावून टाकू. सो सकाळी साडे अकरा वाजता काम चालू केलेलं, आता जाऊन संपलं आहे. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.